आपण बघत आहात आपल्या हक्काचं Y S news. बुलढाण्यातील राजकीय स्तर घसरला. आजी माजी आमदारांकडून एकमेकांचा बाप काढत केली जाते लोळवण्याची भाषा. वरिष्ठ नेत्यांनी हस्तक्षेप करण्याची गरज. बुलढाणा जिल्ह्याला ऐतिहासिक, आध्यात्मिक असा वारसा लाभलेला आहे. एकमेकांचा नेहमीच आदर करणे, एकमेकांच्या सुखादुःखात धावून जाणे अशी परंपरा आहे. राजकारणात देखील अशीच परंपरा होती. निवडणुकीपुरतं राजकारण करणे, निवडणूक झाली की एकत्र येणे. परंतु गेल्या काही वर्षापासून राजकारणातील सुसंस्कृतपणा हरवल्याचं दिसून येते. बुलढाण्याचे माजी आमदार विजयराज शिंदे यांनी विद्यमान आमदार संजय गायकवाड यांचा बाप काढत त्यांना डिवचले, तर आमदार संजय गायकवाड यांनी देखील त्यांचा बाप काढत एका बुक्कीत डोळा फोडला असल्याची आठवण करून देत निवडणुकीनंतर तुला सांगतो असं म्हणत लोळवण्याची भाषा केली. त्यामुळे पुन्हा एकदा हा वाद पेटण्याअगोदर वरिष्ठ नेत्यांनी यात वेळीच हस्तक्षेप करणे गरजेचे आहे. तर चला बघूया नेमकं काय म्हणाले आजी माजी आमदार ते.
माझा अर्ज जर कायम ठेवला असता तर मी सांगितलं असतं की ते जर एका बापाची अवलाद असतील तर त्यांनी त्यांचा अर्ज कायम ठेवावा, मी एक बापाची अवलाद असेल तर मी माझा अर्ज कायम ठेवला असता. ज्या उमेदवाराला आपला अर्जही भरता येत नाही त्यांना दुसऱ्याला शहाणपणा शिकवायची आणि सल्ला द्यायची गरज नाही. पहिले स्वतःचा अर्ज पात्र करा.
एक बापाची अवलाद असेल तर त्यांनी अर्ज ठेवायचा असता. अरे मी तुला किती बाप आहे हे प्रत्येक निवडणूक तुम्ही दाखवलेलं आहे. राहिला विषय अर्ज भरायचा तर मला निवडणूक लढायचीच नव्हती. माझा गेम प्लॅन होता, तो मी सक्सेस केला. आणि मी अर्ज भरता येत नाही. मी अठ्ठावीस वर्ष नगरसेवकाच्या निवडणुका लढलो, नगराध्यक्षाच्या निवडणुका आम्ही लढलो, विधानसभेच्या चार निवडणुका लढलो. राहिला विषय जास्तच मस्ती आली असेल तर तुला एकेका बुक्कीत तो तोंड डोळे कसे फुटेलेत आणि कसा कुत्र्यागा माखून पळालेला आहे, जरा निवडणूक होते मग तुला सांगतो.
आपल्या हक्काचं वाय एस न्यूज चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.